छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील संभाजी ब्रिगेड व मराठा सेवा संघ सुधाकर मेहकरे जिजाऊ सृष्टीचे अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं कसबे गव्हाण येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी मत व्यक्त करताना संभाजी ब्रिगेड व मराठा सेवा संघ व जिजाऊ ब्रिगेड हे संपूर्ण भारतात शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे, मा जिजाऊंचे विचार पेरत असून त्यामुळे महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम सर्व जातीचे लोक, सर्व धर्माचे लोक एका जागी आले आणि शिवाजी महाराजांची जयंती सर्व धर्म समभाव विचारणे करू लागला. शिवाजी महाराज एका जाती धर्माचे नसून सर्व भारतातील जाती धर्म एकता निर्माण करणारे शिवाजी महाराज होते. तिथल्या राज्यकर्त्यांनी शिवाजीचे भक्त न होता शिवाजी महाराजांचे विचार जर करून राज्य चालवले तर निश्चित भारत देश महासत्ता बनेल आणि सर्व धर्म, सर्व जाती, सर्व पंथ एका जागी नांदून भारतातील जाती धर्म पंथांचा विकास होईल. सर्व आपापल्या परीने प्रगती करून कॉम्प्युटर युगामध्ये मन सशक्त बनवतील आणि माणसं सक्षम बनतील. सामाजिक, आर्थिक, बौद्धिक उन्नती होऊन देश प्रगतीपथावर जाईल असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. यावेळी प्रमुख उपस्थिती जिजाऊ सृष्टीचे अध्यक्ष सुधाकरजी मेहकरे, खासदार बळवंत वानखेडे, आमदार यांचे खाजगी सचिव सुयोग खाडे, तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रमोद भाऊ दाळू, तालुका काँग्रेस कमिटीचे अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष रमेश भाऊ सावळे, सुधाकरजी भारसाकडे, शशिकांत मंगळे, प्रेम बोके, सीमाताई बोके, मानकरताई, अमोल बोर्डे, विजय दामले पात्रेसर, मानकर मोरे, सुभान अली यांच्या भाषणानं सर्व परिसर प्रभावित झाला व सर्व गावकरी उपस्थित होते.
अठराशेहून जास्त माझे कार्यक्रम झाले संत महापुरुषावर. चोवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला महाराष्ट्रातील मुस्लिम बाहुल्य रायगडात घेऊन गेलो आणि पहिल्यांदा साडेतीनशे वर्षात शिवाजी महाराजांचा दुसरा शाक्त राज्याभिषेक सामूहिक स्तरावर साजरा करणारा मी पहिला भारतीय आहे. आणि फक्त साजरा नाही केला, तेथे हा संकल्प केला की आम्हाला पुन्हा हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांच्या विचाराचा मानवतावादी महाराष्ट्र करायचा आहे, दंगलमुक्त महाराष्ट्र करायचा आहे. आणि तुम्हाला हे मी अभिमानानं सांगतोय की मेहकरे साहेबांच्या एका शब्दावर मी पटनाचा कार्यक्रम सोडून यासाठी आलो, कारण हा सुभान अली जेव्हा दंगलमुक्त महाराष्ट्र अभियान यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत होता, तर रायगडाच्या या कार्यक्रमामध्ये माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे जे व्यक्तिमत्व होते ते मेहकरे साहेब होते. आणि थांबल्या हे आदरणीय खेडेकर साहेब, मराठा सेवा संघ, आमचे प्रेमकुमार बोके साहेब, बोकेताई यांच्या सर्व प्रबोधनाच्या कार्यामुळे आज हिंदू मुसलमान समाज एकत्र आलेला आहे. त्यांच्यातली कटुता कमी झालेली आहे. बांधवांनो, एका दिवसात हे झालं नाही, पंचवीस वर्षाचा संघर्ष याच्या मागे.
आणि मी शिवाजी महाराजांच्या बहुजन विचाराकडे कसा वळलो हे पण समजून घेणं फार महत्वाचं आहे. जसं कसबे गव्हाणमधला एक सामान्य मुस्लिम असतो, तसा मी एक सामान्य मुस्लिम मुलगा होतो, सामान्य विद्यार्थी होतो. जेव्हा शिवजयंती निघायची, माझ्याही मनामध्ये धडकी बसायची की शिवजयंती निघाली, हमखास मस्जिदवर दगड फेक व्हायचा, दंगली व्हायच्या आणि मुसलमानाला भीती वाटायची. मी जसा मोठा होत गेलो, विचार करत गेलो, शिवजयंतीला मस्जिदवर हमले होतात किंवा दंगल होते, मस्जिदीसमोर घोषणा दिल्या जातात, मग शिवाजी महाराज काय दंगलीची प्रेरणा आहेत का? इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न केला, काय खरंच शिवाजी महाराजांना जाती जातीमध्ये द्वेष निर्माण केला एका धर्माविषयी, त्यांच्या मनामध्ये द्वेष आहे का? तर मला आश्चर्याचा धक्का बसला बांधवांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा मी इतिहास वाचू लागलो, ज्या शिवाजी महाराजांना आजपर्यंत काय सांगितलं, शिवाजी महाराज म्हणजे कोण? मुसलमानाचे शत्रू, मुस्लिमांचे कर्तबगार. आणि इतिहास काय सांगतो? छत्रपती शिवाजी महाराजचे आजोबा मालोजीराव भोसले यांनी शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे, त्यांचे काका शरीफजी यांचं नाव शहाजी शरीफजी अहमदनगर येथील मुस्लिम सुफी संत शहा शरीफ यांच्या प्रेमापोटी ठेवलं. म्हणजे किती मोठं दुर्दैव आहे, शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजी, काकाचं नाव शरीफजी, त्यांचे आजोबा एका मुस्लिम सुफी संतांच्या आदरापोटी प्रेमापोटी ठेवतात आणि शिवाजी महाराजांना मुस्लिमांचा शत्रू.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.